यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम उमरखेड उपअभियंतांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आमरण उपोषण सुरू आहे. उपविभागीय अभियंता, सहाय्यक अभियंता, दक्षता व गुण नियंत्रण अधिकारी यांच्या संगनमताने कोट्यावधी रुपयांच्या निधीचा भ्रष्टाचार मागील 1.5 वर्षांपासून भांबरखेडा ते मुळावा, मोहदरी ते पिंपरी, शिरोळोना ते उमरखेड, हळदडा या रस्त्याचं काम अर्धवट असून या घोटाळ्याप्रकरणी बरीच माहिती लपवण्यात आली आहे. उपविभागीय अभियंता, सहाय्यक अभियंता, दक्षता व गुण नियंत्रणचे अधिकारी यांना तात्काळ शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात यावं याकरिता आजपासून आमरण उपोषण करण्यात आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. परभणीतील वसमत येथील ST बस स्थानकाचे बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्या कारणाने मनसे तालुका अध्यक्ष काशीनाथ टोंपे यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांकडून वसमत ते परभणी रोडवर रास्ता रोको आंदोलन केलं. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
मंत्र्याचं करायचं काय? राष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. या निकृष्ट दर्जाच्या बांधकाम मंत्र्याचं करायचं काय? निकृष्ट दर्जाच्या बांधकाम मंत्र्याचं करायचं काय?
पनवेल महापालिकेनं देशातील पहिली महापालिका म्हणून कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण केले. या सर्वेक्षणामुळे रेबीजमुक्त शहर बनवण्यात मदत होणार असून 40% भटक्या श्वानांचे निर्बीजीकरण झाल्याचं निष्पन्न झालंय. या सर्वेक्षणाच्या अहवालानंतर महापालिकेने श्वान व मांजरांच्या लसीकरण आणि निर्बीजनीकरणासाठी पुढचे पाऊल उचलले आहेत. एप्रिलपासूनच पालिका क्षेत्रात 2 फिरते दवाखाने सुरू करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती महापालिकेचे आरोग्य विभाग उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते यांनी दिली आहे. तर पनवेल महापालिकेने AIच्या माध्यमातून देशात प्रथमच भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण करणार, भविष्यात रेबीजमुक्त शहरासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार असल्याचं सांगितलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज भिंगारडे यांनी.
पनवेल महानगरपालिकेने भटके कुत्रे आणि भटक्या मांजरी यांचं एक सर्वेक्षण नुकतंच पूर्ण केलं आहे. मुळामध्ये हे भटक्या जनावरांबाबतीमध्ये प्राणीप्रेमी संघटना, प्राणीप्रेमी नागरिक आणि इतर नागरिक यांचा थोडासा याच्यामध्ये मतमतांतर असल्याने मुळामध्ये ह्या प्राण्यांचं एक सूक्ष्म नियोजन करणे आणि केंद्र सरकारचा रेबीज मुक्त भारत या अभियानाअंतर्गत रेबीज मुक्त पनवेल करणे ह्या खरं सर्वेक्षणाचा प्रमुख उद्देश होता. यामध्ये आपण शहराचे 195 विविध भाग करून त्याच्यामध्ये प्रभागनिहाय आपण 3 दिवस सर्वेक्षण करून AIच्या माध्यमाने सायंटिफिक सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण भटक्या कुत्र्यांची संख्या निश्चित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता आपल्याला ह्या 195 भागामध्ये कुठल्या भागामध्ये किती भटके कुत्रे आहेत याचं एक आपल्याला आकडेवारी कायमस्वरूपी उपलब्ध होणार आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा पुढील सर्वेक्षण 5 वर्षांनी करण्यात येईल त्यावेळेस आपल्याला आत्ताचं सर्वेक्षणामध्ये आढळलेली संख्या, 5 वर्षानंतरची आढळलेली संख्या याचा एकत्रित डेटा उपलब्ध होईल. आणि आत्ता आपण जे निर्बीजीकरण मोठ्या प्रमाणात करत आहोत, आता ह्या सर्वेक्षणामध्येच एक सांगण्यात चांगली गोष्ट अशी वाटते की गेल्या 8 वर्षांपासून महानगरपालिका जे निर्बीजीकरण करत आहे, तर या सर्वेक्षणामध्ये एक चांगली गोष्ट अशी आढळून आली की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पपीज जे आपण लहान पिल्लं म्हणतो आणि यंग डॉग्स म्हणजे आपण ते तरुण कुत्रे म्हणतो यांची संख्या 10% आतमध्ये आहे. याचा अर्थ निर्बीजीकरणाचे दृश्य परिणाम आता आपल्याला दिसू लागलेले आहेत आणि आता आपल्याला निर्बीजीकरण न झालेले जे संख्या आहे ते संख्या फोकस करून त्याच्यावरती आपल्याला मायक्रो प्लॅनिंग करता येणार आहे. मुळामध्ये भटके कुत्रे जे आहेत किंवा भटके मांजर जे आहेत, आता हे जे आपले समाजातील घटक आहेत त्यांना त्रास न होणे आणि यांच्याकडून नागरिकांना उपद्रव न होणे याचा एक समन्वय साधण्याचा हा एक पालिकेचा प्रयत्न आहे आणि यासाठी केलेले सर्वेक्षण आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये भटक्या कुत्र्यांची साधारण 19,000 इतकी संख्या आढळली आणि त्याच्यामध्ये आपल्याला 40%पेक्षा जास्त म्हणजे 44% निर्बीजीकरण झालेले भटके कुत्रे आढळले. आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे याच्यामध्ये पपीज आणि यंग ॲडल्ट यंगची संख्या कमी असल्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला ही निर्बीजीकरणाचे सकारात्मक परिणाम नक्कीच दिसतील.
ही देशातील ही पहिली महानगरपालिका आहे सर, जे सर्वेक्षण करते असं.
दुसरं, खरं तर पशुगणना ही केंद्र शासनामार्फत ही पिरियडिकली घेतली जाते. या वर्षीची पशुगणना देखील सुरू आहे आणि यामध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रथमच समावेश केंद्र शासनाने केलेला आहे. त्यामुळे भटक्या कुत्र्यांची पशुगणना होणार आहे यावर्षी केंद्र शासनामार्फत. परंतु AIच्या मदतीने सायंटिफिक जी पशु म्हणजे भटक्या कुत्र्यांची गणना जी आहे ती मात्र प्रथमच महानगरपालिकेने केली आहे. आणि यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे एका कुत्र्याचे आपण 5 ते 6 वेगवेगळ्या अँगलने फोटो घेऊन, याचं कारण असं की हेडकाउंट करताना, मोजणी करताना डुप्लिकेशन होऊ शकतं, परंतु AIच्या माध्यमातून केल्यामुळे त्याच्यामध्ये द्विरुक्ती होणार नाही आणि एकच प्राणी दोनदा गणला जाणार नाही याची काळजी घेतलेली आहे. तर अशा प्रकारचं AIच्या माध्यमातून केलेलं हे सर्वेक्षण प्रथमच झालेलं आहे. असे करणाऱ्या संस्थेने, ज्या संस्थेने हे शोधून काढलंय त्या संस्थेने देखील हा क्लेम केला आहे की भारतामध्ये हे सर्वेक्षण पहिल्यांदाच झालेलं आहे आणि ते ह्याचं प्रेझेंटेशन हे आंतरराष्ट्रीय पेपर सादर करून हे पुढील जी त्यांची कॉन्फरन्स होईल त्याच्यामध्ये देखील मांडणार आहेत.
आणि फिरते दवाखाने यांच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे.
प्राण्यांसाठी पण महानगरपालिका पहिल्यापासून प्रयत्नशील आहे. आपली महापालिका जशी स्थापन झाली, स्थापन झाल्यापासून तत्कालीन आयुक्त महोदयांनी, उपायुक्त महोदयांनी देखील विविध निर्णय घेऊन आपण वेगवेगळी कामगिरी करत आहोत. याच्यामध्ये आता पुढील टप्पा असणार आहे की प्राण्यांसाठी दवाखान्यांची सोय करणे. परंतु एका ठिकाणी दवाखान्याची सोय केल्यानंतर इतर नागरिकांना त्यांना त्यांचे श्वान असतील किंवा आसपासचे भटके कुत्रे त्यांना वाहतूक करून त्या ठिकाणी आणावं लागतं. याचा विचार करून आपण शहरामध्ये 2 फिरते दवाखाने सुरू करत आहोत. त्याची आता प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुढील 8 ते 10 दिवसामध्ये फिरते दवाखाने सुरू होतील. यामध्ये प्रभागनिहाय वार आणि वेळ निश्चित करून त्या ठिकाणी ते वाहन उपलब्ध असेल, त्या भागातील पाळीव प्राणी आणि जे आजारी भटके प्राणी असेल त्यांच्यावरती उपचार करण्यात येतील.
हिंगोली जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय अधिकारी सुरेश दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात येणाऱ्या सण उत्सवानिमित्तानं शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंगोली पोलीस प्रशासनाकडून नागरिकांनी येणारे सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी खबरदारी घ्यावी, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच येणारे सण उत्सव शांततेत साजरे करण्यात यावे असं आवाहन यावेळी करण्यात आलं. तर मतभेद बाजूला सारून एकमेकांना सहकार्य करून येणारे सण उत्सव साजरे करण्याचं आवाहन देखील गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद हलके यांनी शांतता बैठकीत केलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
मध्ये कायद्याच्या चौकटीत राहून सण मिळून मिसळून आनंदात साजरा करावा, कोणताही त्यांना गालबोट लागू नये असे मी सर्वांना आवाहन केलेले आहे. असे काही आणखी आम्हाला आढळून आल्यास त्यांच्यावर गुन्ह्याची कारवाई करू आणि त्यांना गावामधून हद्दपार करू. एवढेच मर्यादा आलेली आहे. डीजेवर बंदी आता माननीय कोर्टात तिथं याचिका वेगळी सुरू आहे, परंतु डीजेचा वापर हा योग्य नाही असे मला वाटतं. करून रेड करून त्याच्यावर आम्ही दारूबंदीप्रमाणे कारवाई करणार आहोत.
त्यांचं म्हणणं असं आलं.
मला माहित नसेल, आपल्याला माहित असेल. त्यामुळं हा जो सण आहे, 14 एप्रिल असो, ईद असो, रामनवमी असो, हा सण कसा आनंदात साजरा होईल आणि आपल्या गावाचं नाव कसं उज्ज्वल राहील यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. आणि तसंच बऱ्याचशा वेळा पोलीस पाटलाची जबाबदारी जास्त आहे आमच्या. तुमचं लक्ष ठेवणं, कार्यक्रम सुरू झाला संपला त्याची तशी नोंद ठेवणं आपल्या रजिस्टरला. आम्हाला ती चिठ्ठी घेऊन या बरं, तुम्ही ठेवली त्या नोट्स काढल्या मी.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्वसामान्य लाभार्थ्यांना विविध प्रकारच्या शासकीय योजनेसाठी माहिती व गावातील विकास कामे केली जावी अशी भूमिका असते, परंतु कळमनुरी पंचायत समितीच्या वतीने तालुक्यातील विविध गावांमध्ये विकास कामांच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार होतोय. त्याची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. परंतु गटविकास अधिकारी संबंधित विभागाने अधिकारी मात्र डोळेझाक करत आहेत. प्रशासनाच्या वतीनं सतत दलित वस्तीच्या कामांमध्ये गैरव्यवहार होतोय. याबाबत गटविकास अधिकारी पंचायत समितीचे कळमनुरी अनेक महिन्यांपासून कानेगाव, बौर व डोंगरकडा ग्रामपंचायत झालेल्या गैरव्यवहाराबाबत कारवाई न केल्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीचा डफली बजाव आंदोलन करण्यात आलं. यावेळी गटविकास अधिकारी हे संबंधित आंदोलनाचे उत्तर देण्यास टाळाटाळ करीत होते, परंतु कार्यकर्त्यांनी जोपर्यंत गटविकास अधिकारी यांचे उत्तर देणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही. तसेच वेळोवेळी फक्त आश्वासनांचे कागदपत्रे देण्यात येत असून या कागदपत्रांची आज होळी देखील यावेळी करण्यात आली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
व्हिडिओ चालू केला का? केला चालू?
तक्रार सुद्धा केलेली आहे आणि अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्र मुंबई आयोगाकडे डोंगरखड्याच्या बाबतीमध्ये सुनावणी सुद्धा सुरू आहे, पण तरी सुद्धा अनधिकृत चौकशी सुरू असताना ऑर्डर दिलेली आहे. बाकी रोहन पंडित आपल्याला सांगेल.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे काल रात्रीच्या सुमारास अमरावतीत पोहोचले असता दुर्गम भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र हातर गाठले. त्या ठिकाणच्या आरोग्य यंत्रणेची त्यांनी झाडाझडती घेतली. या ठिकाणच्या पाण्याची व इलेक्ट्रिकची समस्या व सोलर सिस्टीम बंद तसेच इतर समस्या जाणून त्यांनी घेतल्या. आदिवासी बांधवांशी त्यांनी थेट चर्चा करून आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून समस्या जाणून घेतल्या. या ठिकाणच्या पाण्याची समस्या तात्काळ सोडवावी तसेच विजेची समस्या सुद्धा सोडवावी असे आदेश आरोग्यमंत्र्यांनी दिलेत.
तुम्ही डायरेक्ट इन्व्हिटेशन देताय किंवा होळीच्या 2 दिवस आधी तुम्ही कॅम्प घेताय, होळीला लोक सणातिवार.
महाराष्ट्राचा आरोग्यमंत्री म्हणून काम करत असताना सर्व क्षेत्रातल्या सर्व आरोग्याच्या सुविधा अत्यंत चांगल्या पद्धतीच्या आणि दर्जेदार असाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा ठेवून आम्ही काम करतो. साहजिकच या अपेक्षा ठेवून काम करत असताना मेळघाट की जिथं कुपोषणाचा माता मृत्यूंचा जो काही एकूण प्रमाण आहे ते जास्त आहे, त्यामुळे साहजिकच तिथं प्रत्यक्ष भेट द्यावी, वस्तुस्थितीची पाहणी करावी आणि आवश्यक त्या उपाययोजना कराव्या या उद्देशानं आज मेळघाटच्या संपूर्ण परिसरामध्ये सन्माननीय आमदार साहेब, आमचे जिल्हा प्रमुख, सर्व पक्षाचे सर्व लोकप्रिय लोकप्रतिनिधी या सगळ्यांच्या बरोबर या ठिकाणी प्रत्येक वाड्यापाड्यामध्ये आम्ही जातोय आणि बघतोय. खूप चांगल्या पद्धतीनं या आरोग्याची सुविधा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जे काय करता येईल ते करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे.